महाराष्ट्रातलं सरकार हे जनतेच्या मनातलं नाही, नाना पटोले यांचं वक्तव्य. ऑनलाईन बच्चू कडू. राज्य असो की केंद्र सरकार, यांना शेतकऱ्यांशी काही घेणं देणं नाही. राज्य विकण्याचं यांचं धोरण आहे. त्यामुळे बच्चू कडू त्यांच्यासाठी काही विषयच नाही. बच्चू कडू यांच्या महायुतीचे भाग होते, तरी त्यांच्याबद्दल महायुतीला सहानुभूती नाही.
आमचे प्रदेश अध्यक्ष या सगळ्या माहितीला, कारण प्रदेश अध्यक्ष प्रमुख आहे, ते त्याबद्दलचा निर्णय घेतील. भाजप हे निवडणूक जीवी आहे, भाषणजीवी आहे, ठोकणाळबाजी जीवी आहे. 11 वर्षाचा इतिहास सांगायला गेले तर 11 वर्षात देशाला आणि राज्याला किती कर्जात डुबवलं त्याची माहिती देशाच्या जनतेला का देत नाही? महागाई का वाढत आहे त्याची काही माहिती का देत नाही? डॉलर वाढला आणि रुपया एकदम खाली पडला त्याची माहिती का देत नाही? जनतेला लुटून, जनतेचे खिसे रोज कापून जो विकासाचं आम्हीच विकासाचे महामेरू आहोत अशा पद्धतीचं जी मानसिकता बनवण्याचं गोदी मीडियाच्या माध्यमातून जो प्रयत्न सुरू आहे, जनतेला आता खरं कळलेलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या निवडणूक जीवी आणि भाषणजीवी आणि जुमलेबाज जीवी जे बीजेपी आहे त्यांनी काय करावं, त्यांचं कामच ते आहे. सत्ता ताब्यात कशी घेता येईल बस त्याच्यावर त्यांचं काम चालत राहते. प्रधानमंत्री असो की त्यांचा खालचा कार्यकर्ता असो, त्यांचं कामच तेवढं आहे. त्यामुळे सत्ता घेऊनही लोकांसाठी नाही, सत्ता सत्तेसाठी आणि पैसा कमवणं आणि त्याच्यावरून पुन्हा सत्ता कमवणं असा यांचा धंदा आहे. त्याच्यामुळे पण नागपूरमध्ये महानगरपालिका यावेळेस काँग्रेसचा तिरंगा त्या ठिकाणी फडकेल अशा पद्धतीची मानसिकता जनतेची आहे आणि त्या पद्धतीचं काँग्रेसचं काम सुद्धा सुरू आहे.
काँग्रेस एकटी लढेल इथे?
बघा, आम्हाला जे काही अलायन्स जे आमचे असतील त्या अलायन्सची मानसिकता काय आहे, स्थानिक कार्यकर्त्याची मानसिकता काय आहे, त्याच्यावर त्यावेळेस निर्णय आम्ही घेऊ. Thank you. धन्यवाद.
ना वो हिंदी.
हिंदी बोला ना अभी.
आम्ही निवडणूक आयोगाला पहिल्या दिवसापासून प्रश्न विचारत आहोत. महाराष्ट्राचा सरकार जनतेच्या मनातलं नाही. या सरकारला बच्चू कडूसारख्या अनेकांच्या जीवनाशी काही घेणं देणं नाही.
बघा, राज्यातली सरकार असेल या केंद्रातली सरकार असेल, याला ना शेतकऱ्याचं घेणे देणं आहे, ना तरुणांचं घेणे देणं आहे. आणि राज्य विकून हे राज्यच बरबाद करायचं धोरण या सरकारचं आहे. त्यामुळे बच्चू कडू हा विषय त्यांच्यासाठी नाही आहे. आणि बच्चू कडू तर त्यांचा अलायन्सच होता. बच्चू कडू अलायन्स असताना सुद्धा त्याच्यावर सरकार कुठल्या निर्णयावर जात नसेल तर महाराष्ट्रातली या सरकारची जी मानसिकता आहे ती त्याच्यातून स्पष्ट होते आहे. आणि मला असं वाटतं की या सरकारचं बद्दलचं परवा राहुलजी गांधींनी जो एक आर्टिकल लिहिलेला होता आणि त्या आर्टिकलच्या माध्यमातून एक मोठा विवाद बीजेपीने उभा केला होता. बीजेपीच्या मोठ्या नेत्यापासून तर अंधभक्तापर्यंत त्यांनी त्यांच्यावर ट्रोल केलं. आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले, आज नाही पहिल्या दिवशीपासून आम्ही प्रश्न विचारतो. महाराष्ट्रातलं सरकार हे जनतेच्या मनातलं नाही. आणि मी तुम्हाला अजूनही सांगतो, वारंवार सांगेन की हे जे सरकार आहे ज्या दिवशी पाचवी बहुमतानं निवडून आलं त्या दिवशी लोकांमध्ये कुठलाही उत्साह नव्हता, आनंद नव्हता. भाजपच्या त्यांच्याच अंधभक्ताला त्यांना सांगावं लागलं की उत्साह साजरा करा, पण लोकांनी तो उत्साही साजरा केला नाही. हा जनतेतल्या मनातलं सरकार नाही. आणि म्हणून बच्चू कडू सारख्या अनेक लोकांच्या जीवाचं घेणे देणं नाही, अशी परिस्थिती राज्याच्या सरकारची आहे.
नानाभाऊ, शिवसेना म्हणजे शिंदे गटाच्या शिवसेनेच्या नेत्यांवरच सगळे आरोपांचे बॉम्ब होत आहेत. अनेक आरोप होत आहेत. शिरसाट असो किंवा संजय राठोड असो, शिवसेनेच्या नेत्यांवरच आणि मंत्र्यांवरच टार्गेट करण्यात येत आहे.
राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे, छगन भुजबळ, शिरसाट, सेनेचे अशा अनेक नेत्यांची नावं घेता येईल. या सरकारमध्ये तीन तिगाडा काम बिगाडा आहे. या सरकारमध्ये कुठलंही एकमत नाही आणि राज्य आर्थिक कसं उभारता येतं, लुटता येतं, यासाठी या तिन्ही पक्षाचे नेते कामाला लागलेले आहेत. आणि त्याच्यामुळे एक शिंदे सेनेचा असेल किंवा अजित पवाराचे असतील किंवा भाजपला सेव्ह करण्याचा जो प्रयत्न केला जातो, असं काही नाही. सगळे एकाच माळ्यातले मणी आहेत.
नानाभाऊ, सुप्रिया सुळे यांनी आज नरेंद्र
राष्ट्रवादीचे धनंजय मुंडे असो किंवा शिवसेनेचे शिरसाट असो, अनेक नाव घेता येतील. या सरकारमध्ये तीन तिघाडा काम बिघाडा आहे. यांच्यात एकमत नाही. फक्त राज्य कसं लुटता येतं यासाठी हे कामाला लागलेत. त्या बाबतीत हे एकाच माळेतले मणी आहेत. भाजपला संजय राठोड हवे हवेसे वाटत नाही, तर त्यांना सत्ता हवी आहे. त्यामुळे भ्रष्ट आणि बदनाम लोक सत्तेचे वाटेकरी झाले आहेत. भाजपच्या सत्तेच्या हव्यासाचे परिणाम आपण पाहत आहोत. सध्या मी गोंदिया भंडारा जिल्ह्यात बँकेच्या निवडणुकीमध्ये व्यस्त आहे. महाराष्ट्र संघटनेत काय चालू आहे त्याची फारशी माहिती नाही. सध्या मी मुंबईलाही जात नाही. जेव्हा पक्षाची मीटिंग होईल तेव्हा त्या संदर्भात बोलू. Star police news, Nagpur.